लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
योग्य ज्ञान घेऊन मी टीबीची भीती
योग्य ज्ञान घेऊन मी टीबीची भीती नाहीशी करीन.
नाहीशी करीन. मी जागरूक राहीन.
मी जागरूक राहीन.
टीबीशी संबंधित भेदभाव आणि कलंक
टीबीशी संबंधित भेदभाव आणि कलंक समाप्त करीन.
समाप्त करीन. पूर्ण समर्पण भावनेने
पूर्ण समर्पण भावनेने मी भारताला
मी भारताला टीबी मुक्त बनवण्याच्या ज्ञानामध्ये माझे पूर्ण योगदान देईन.
माझे पूर्ण योगदान देईन.
टीबी हरेल, देश जिंकेल.
टीबी हरेल, देश जिंकेल.
डॉक्टर अशोक महादेव लवटे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, विटा आळसंद. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम हे सध्या 100 दिवस TB मुक्त भारत हे 100 दिवसाचं कॅम्पेन आहे. तो संसर्गजन्य आजार आहे, एकापासून दुसऱ्यांना पसरतो. तरी ह्याच्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय आपल्याला करायचे आहेत आणि क्षयरुग्णाचे रुग्ण जे आहे ते आपल्याला कमी करायचे आणि मृत्यूचे प्रमाणे आपल्याला फार कमी प्रमाणात आणायचं आहे. लोकांची, ग्रामपंचायतीची, सर्वांचं आम्हाला सहकार्याची, मदतीची अपेक्षा आहे. तर आता क्षयरुग्णाचे जे लक्षण आहेत की 1-2 आठवडे खोकला, त्यात बडका येणे, कधीकधी खोकल्यातून थुंकीतून रक्त पडणं, ताप येणं, दम लागणं, भूक कमी होणं, वजन कमी होणं, हे लक्षण त्याचे आहेत. तर त्याच्यासाठी त्या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त रुग्ण शोधून काढणे, त्यांच्या तपासण्या करणे, त्यांचे एक्सरे करणे, स्पुटम करणे, रक्त तपासणे, ह्या टेस्ट करून त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्ह आला तर लवकरात लवकर आपल्याला ते उपचार चालू करणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे एकापासून दुसऱ्याला हा आजार पसरणार नाही आणि क्षयरुग्णाचे प्रमाण जे आहे फार कमी प्रमाणात कमी होईल. आणि क्षयरुग्ण किंवा TB हा आजार हा गंभीर प्रकारचा नाही, तरी वेळेवर औषधोपचार घेतले तर 100% बरा होतो. पेशंट वगैरे दगावण्याची शक्यता फार कमी असते. तरी त्याच्यासाठी शासन सर्व सरकारी दवाखान्यामध्ये जो काय खर्च आहे सर्व मोफत औषधोपचार करतात. त्याच्यानंतर महिन्याला 500 रुपये सरकार आपल्याला त्याच्या आहारासाठी देतात. अन्न धान्य ते सुद्धा आपल्याला त्या रुग्णाला मोफत दिलं जातं. तरी शासनाने TBसाठी एक लस काढलेली आहे. ती त्याच्या जे मुख्य उद्दिष्ट आहे क्षयरुग्णाचं प्रमाण कमी करणं, मृत्यू टाळणं आणि ती लस 18 वर्षाच्या पुढील लोकांना द्यायची आहे. ज्याचं वजन कमी आहे, BMI ज्यांचा कमी आहे, त्यांचं वजन जास्त आहे, ज्या पेशंटला डायबिटीस आहे, बाकीचे ज्यांना क्षयरोग होऊन गेलेला आहे, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये घरातील व्यक्ती असतील, परत जास्त प्रमाणात अल्कोहोलिक पेशंट असतील, स्मोकिंग करणारे असतील, धूम्रपान करणारे असतील इत्यादी जे लोक आहेत, ते आपल्याला टीबी लसीसाठी ते पात्र आहेत. तर त्यावर आपण फोकस करून टीबीची लस सर्वांनी घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.